मागील काही दिवसांपासून राज्याचे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री sanjay shirsat हे त्यांच्या कारनाम्यांमुळे चांगलेच चर्चेत आले, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील विट्स हॉटेल घोटाळा, MIDC जमीन घोटाळा आणि त्यांचा तो बेडरूम मधील व्हिडिओ, ज्यामध्ये आपल्याला पैशांनी भरलेली बॅग पाहायला मिळाली होती. या सगळ्या कारनाम्यांमुळे शिरसाट हे अख्ख्या महाराष्ट्राला चांगलेच परिचयाचे झाले आहेत. पण शिरसाटांकडे एवढा पैसा येतोय कुठून, हा प्रश्नही महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात घर करून राहिला होता. आता या प्रश्नाचं उत्तरही समोर आलंय, कारण गेल्या महिन्यातच त्यांनी दोन वेगवेगळे टेंडर काढले होते, ज्यामध्ये अंदाजे 5000 कोटींचा घोटाळा केला असल्याचं सांगितलं जात आहे. त्यातील एकात 1500 तर दुसऱ्यात 3500 कोटींची अनियमितता दिसून आली आहे. पण मंत्री बनून अवघे 6 महिने झाले असताना शिरसाटांनी एवढा मोठा घोटाळा केला कसा? हे कोणते टेंडर आहेत ज्यामध्ये हा घोटाळा झालाय, समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtrabhumi. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर 15 डिसेंबरला फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला होता, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधून निवडून आलेल्या आमदार sanjay शिरसाटांना पहिल्यांदाच मंत्रिमंडळात स्थान मिळालं. त्यांना सामाजिक न्याय विभागाचे मंत्री करण्यात आलं आणि या विभागाची सूत्रे त्यांच्याकडे देण्यात आली. पुढे 2 महिन्यांनी त्यांनी आपल्या मंत्रालयाच्या माध्यमातून 1500 कोटींचं एक टेंडर काढलं, ज्यामध्ये सरकारी कार्यालयात काम करण्यासाठी मनुष्यबळ पुरवठा करणाऱ्या कंपन्यांकडून अर्ज मागवले गेले होते. त्यांच्याकडून 3634 कर्मचाऱ्यांची 6 वर्षांसाठी मागणी केली गेली होती. पुढे हे टेंडर 3 कंपन्यांना देण्यात आलं. पहिली स्मार्ट सर्व्हिसेस, दुसरी BVG India आणि तिसरी क्रिस्टल इंटिग्रेटेड सर्व्हिसेस. या तीनही कंपन्या शासनातील सफाई कर्मचाऱ्यांपासून ते ऑफिस शिपायांपर्यंतच्या कामासाठी मनुष्यबळ पुरवण्याचं काम करतात. त्यासाठी सरकारकडून त्यांना आधी टेंडर खरेदी करावं लागतं. मंत्री शिरसाट यांच्या विभागातून निघालेले टेंडर देखील या 3 कंपन्यांनी खरेदी केलंय. पण हे टेंडर मागील 13 वर्षांपासून याच कंपन्यांना भेटत आल्याचं एका चौकशीतून समोर आलंय. म्हणजे प्रत्येक वेळी औपचारिक प्रक्रिया राबवून त्या लोकांना परत परत काम दिलं गेलंय. इथे खरा ट्विस्ट आहे, कारण जेव्हा सरकारकडून कोणत्याही कामासाठी टेंडर काढलं जातं तेव्हा ते सर्वांसाठी खुलं असतं आणि सगळ्यांना समान संधी मिळावी असा त्याचा उद्देश असतो. पण असं असतानाही प्रत्येक वेळी काही निवडक कंपन्यांनाच हे टेंडर कसं मिळतं, हा खरा प्रश्न आहे. आता हे कसं केलं जातंय हे आपल्याला दुसऱ्या टेंडर प्रक्रियेतून समजतं. 3 जुलैला सामाजिक न्याय विभागातून महाप्रीतच्या अंतर्गत आणखी एक टेंडर काढण्यात आलंय. यामध्येही मनुष्यबळ पुरवणाऱ्या कंपन्यांकडून अर्ज मागवले आहेत, पण त्यासाठी काही अटी घालून देण्यात आल्या आहेत. त्यातील पहिली अट ही कंपनीच्या कर्मचारी क्षमतेबद्दल आहे. महाप्रीतचे टेंडर घेण्यासाठी कंपनीकडे कमीत कमी 1000 कर्मचारी असणं आवश्यक आहे. दुसरी अट म्हणजे कंपनीची मागील 5 वर्षांची उलाढाल ही 100 कोटी असली पाहिजे. तिसरी अट कंपनीची नेटवर्थ 10 कोटींची असावी आणि चौथी अट ही कंपनीकडे सरकारच्या विभागात काम केलं असल्याचा 5 वर्षांचा अनुभव असावा.
या ठिकाणी जर नीट लक्ष दिलं तर आपल्याला कळून येतं की हे टेंडर फक्त काही कंपन्यांनाच मिळावं असं नियोजन करण्यात आलंय. याशिवाय टेंडर खरेदी करण्यासाठी जे डिपॉझिट ठेवावं लागतं त्याची मर्यादा ही 30 लाख रुपये केली गेली आहे. त्यामुळे नवीन आणि छोट्या कंपन्यांना या स्पर्धेत भाग घेता येत नाही आणि पहिल्यापासून ज्या कंपन्यांना टेंडर दिलं गेलंय त्यांनाच पुन्हा हे टेंडर मिळतं. यावरून मंत्री शिरसाट यांनी त्यांच्या फेवरच्या लोकांसाठीच हे टेंडर काढलं असल्याचं बोललं जात आहे, ज्यामध्ये 5000 कोटींचा घोळ असल्याचा आरोप सुराज्य संघर्ष समितीचे उपाध्यक्ष विजय कुंभार यांनी केलाय. पहिल्या टेंडरमध्ये ज्या कंपनीचा उल्लेख केला गेलाय त्यातील स्मार्ट सर्व्हिसेस या कंपनीला मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडूनच बॅन करण्यात आलं होतं, तरीही त्या कंपनीला टेंडर देण्यात आलंय. त्यानंतर BVG ही कंपनी गेल्या 13 वर्षांपासून या विभागात काम करत आहे. विशेष म्हणजे हे टेंडर देण्यासाठी केंद्रीय सतर्कता आयोगाकडून सांगण्यात आलेल्या मार्गदर्शक सूचनांचं पालन करावं लागतं, पण या ठिकाणी त्याचंही उल्लंघन झालं असल्याचं कुंभार यांनी त्यांच्या ट्विटमधून सांगितलंय. त्यांच्या मते काही विशिष्ट ठेकेदारांसाठीच हे नवीन टेंडर काढण्यात आलं आहे, ज्यामध्ये 5000 कोटींच्या भ्रष्टाचाराची संभावना आहे. या प्रकरणाची चौकशी केली जावी आणि चौकशीपर्यंत या दोन्ही टेंडरला स्थगिती देण्यात यावी अशी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे. आता यावर मुख्यमंत्री काय ऍक्शन घेत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. येणाऱ्या काळात ते मंत्री शिरसाटांकडून त्यांचं मंत्रिपदही काढून घेऊ शकतात असं बोललं जात आहे. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं? शिरसाटांचं मंत्रिपद राहील की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.